हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं Mau आणि Luslushit चपाती बनवण्यासाठी पीठ मळण्याची योग्य पद्धत. तर आज आपण पाहूयात त्याच पिठापासून Mau आणि Luslushit 4 पदरी घडीची चपाती कशी बनवायची. चपात्या जर Soft, Mau, Luslushit, ओठांनी तुटणाऱ्या अशा असतील तर जेवणाची मजाच काही और येते, हो ना? चला तर मग पाहूया ही Mau आणि Luslushit चपाती कशी बनवायची. सर्वप्रथम मी इथं पिठाचे उंडे मळून घेतलेले आहेत आणि तेल घेतलेले चपात्यांना लावण्यासाठी, सुकं पीठ घेतलेले आणि तवा तापत ठेवलेला आहे. तर स्टार्ट करूया आपल्या चपातीला. तर सगळ्यात आधी एक उंडा पिठात छान बुडवून तो असा छोटा 2-3 लाटणे फिरून छोटी चपाती लाटून घ्यायची व त्याच्यावरती आपल्या हातानेच तेल लावून घ्यायचं. तेल सगळ्या बाजूने व्यवस्थित लावायचं, तेल लावायला कमी करायचे नाही, नाहीतर आपली चपाती फुगणार नाही आणि त्याचे 4 पदर पडणार नाहीत. अशा पद्धतीने 4 पदरी त्रिकोण करून घ्यायचा आणि तो त्रिकोणसुद्धा परत पिठामध्ये बुडवून तो छान सगळ्या बाजूने हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचा. कारण मग पीठ Mau असल्यामुळे आपल्याला जास्त प्रेशर द्यायची गरज नाही आहे, त्याच्यामुळे एकदम हलक्या हाताने दोन्ही साईडने समान लाटून घ्यायचं आहे. कारण एक साईडने जास्त लाटलं, एक साईडने कमी लाटलं तर चपाती फुगत नाही. तर दोन्ही साईडने चपाती छान लाटून घ्यायची आहे. चपातीच्या कडा लाटत लाटत चपातीला गोल आकार द्यायचा आहे आणि चपातीला गोल आकार आला नाही तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण चपाती खाताना तर आपण तोडूनच खाणार आहेत, फक्त त्याला गोल आकार आलाच पाहिजे असं काही नाही आहे. फक्त ती Mau आणि छान फुगली पाहिजे एवढाच आपला मोटिव्ह राहायला पाहिजे. आणि छान चपाती लाटून झाली, आता आपण तव्यावरती घालतोय. चपाती तव्यावरती घालताना ही काळजी घ्यायची आहे की तवा छान तापलेला पाहिजे. गार तव्यावरती चपाती टाकली तर ती कडक होते. या ठिकाणी आपला तवा छान तापलेला होता आणि त्यानंतर मी त्याच्यावरती चपाती घातलेली आहे. तर पाहू शकता की चपाती भाजायला सुरुवात झाली आहे. चपाती थोडीफार कच्ची असेल त्याच वेळेला चपाती आपण हाताने उलटणार आहोत, कारण चपाती उलटण्याने उलटली तर ती उलटणं त्याच्यामध्ये घुसण्याची शक्यता असते आणि त्यामुळे मग चपाती फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण चपाती हलक्या हाताने उलटायची आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फक्त हलकी हलकी भाजायला सुरुवात झाली आणि आपण चपाती उलटवली आणि लगेचच चपातीमध्ये एअर तयार होऊन चपाती फुगायला सुरुवात होते. स्टार्टिंगला 2-3 वेळा उलटवताना चपाती पण एवढी गरम नसते, त्यामुळे हातानेच उलटायची आहे आणि तेल वगैरे लावून घ्यायचं ह्या साईडने. आणि तेल लावत असतानाच चपाती भाजायला फुगायला सुरुवात होते आणि तो दुसऱ्या साईडने आपण जेव्हा चपाती उलटवतो त्यावेळेला तुम्ही पाहू शकता चपाती किती टम्म अशी फुगलेली आहे आपली. त्रिकोणी आपण चपाती केली होती, कुठल्याही प्रकारे त्याला कोणत्याही साईडने दाबलं वगैरे नव्हतं, त्यामुळे थोडीफार हवा जाण्याची शक्यता आहे, पण ठीक आहे, आपण हवा जाते पण फुगली आहे आणि दोन्ही साईडने फुगली आहे, दोन्ही साईडने छान भाजून घ्यायची आहे आता. आणि चपाती फुगल्यामुळे साईड व्यवस्थित भाजल्या जात नाही, त्यामुळे साईडने थोडा थोडा उलटण्यानं दाब देऊन देऊन चपाती व्यवस्थित भाजून आपण घेतोय. आणि अशाच पद्धतीने उलटण्याने दाबून वगैरे छान चपाती सगळ्या साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. चपाती फुगली आणि लगेचच काढण्याची घाई करायची नाही. चपाती व्यवस्थित भाजली का तेव्हाच काढायची. आणि चपाती हे करत असताना कायम घडी घडी करून चपाती भाजायची, म्हणजे सगळ्या साईडने व्यवस्थित भाजल्या जाते. अशा पद्धतीने जर तुम्ही चपाती बनवली तर नक्कीच तुमची चपाती फुगेल. एक चपाती फुगणार नाही, 2 चपाती फुगणार नाही, 3 चपाती फुगणार नाही, पण अशीच प्रॅक्टिस करत राहिलं आणि व्यवस्थित रेग्युलर चपाती बनवत राहिलं तर कधी ना कधी आपली चपाती व्यवस्थित छान फुगते. आणि जर ह्या व्यवस्थित ट्रिक सगळ्या वापरल्या तर पीठ मळतानाच्या ट्रिक आणि चपाती बनवतानाच्या ट्रिक, तर नक्कीच आपली पहिल्या अटेम्प्टमध्येच चपाती फुगणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी गार झाल्यावरती चपाती हातात घेतली आहे आणि तुम्हाला दाखवते चपातीच्या लेयर्स कशा पडल्या, किती Mau झाली आहे चपाती. ज्या पद्धतीने आपण पीठ मळलं होतं त्यामुळे आपली चपाती खूप जास्त Mau झालेली आहे. आणि तुम्ही याच्या लेयर्स मी फाडून दाखवते तुम्हाला पूर्ण चपाती कशी, याच्या बरोबर 4 पदर्स पडले ते 1 2 3 आणि ती बॅक साईडची एक लेअर, असे 4 बरोबर पदर पडलेले आहेत. मी पूर्ण चपाती मला फाडून दाखवली आहे. अशी Mau Luslushit चपाती बनवण्यासाठी पीठ व्यवस्थित मळलेलं पाहिजे आणि पीठ मळण्याची मी योग्य पद्धत कालच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देते, नक्की चेक करा आणि अशा Mau Luslushit चपात्या बनवत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.